नमस्कार, स्वागत आहे आपलं V B P न्यूजमध्ये. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना गटनेते दीपक सुर्वे स्वतः आहेत. आबा, आपलं खूप खूप स्वागत आहे V B P न्यूजमध्ये. एक वर्ष ते दीड वर्षावरती मोडनिंब ग्रामपंचायतीची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तर सध्या अ, विरोधातल्या मंडळींचं असेल, म्हणजे ह्या सत्ताधारी पार्टीच्या विरोधात जेवढे जेवढे काही लोक आहेत, अ, त्यातल्या काही लोकांचं अ, कुठंतरी बैठका, अ, पार्टी बनवायचं नियोजन चालू आहे. तर ते एकंदरीत असं पाहिलं तर त्यात अ, सुर्वे हे कुठंच दिसत नाहीत.
अ, दिसत नाहीत, पण सुर्वेशिवाय काय मोडनिंबचं हालचाल होऊ शकत नाही. काय झालं आता मागच्या काळात, अ, कैलासदादांनी एकदा शिवाय सुर्वेला धरलं, नंतर न बाबूतात्या सुर्वेला धरलं. म्हणजे सुर्वे असल्याशिवाय गावात सत्ता येत नाही ही तर मान्य आहे सगळ्याला. त्यामुळे भविष्य काळात आम्ही सुर्वे नक्कीच एक होऊ. दत्ताबापू सुर्वे असतील, शिवाजी सुर्वे असतील, बाबूतात्या सुर्वे असतील व बाकीचे आणखीन कोण सुर्वे असतील, तर आम्ही एक होऊन एक चांगला पर्याय देऊ आणि चांगला गावाचा विकास करेन. आता जी भ्रष्टाचार चालला आहे त्याला कुठंतरी थांबवेन आणि गावाला सुखसुविधा आणि जे काय असं अ, गावाबद्दल जे चांगलं असं काहीतरी व्हाय पाहिजे होतं ते आजपर्यंत कुठं काय सुविधा नाहीत, काय नाही, हे असं नाही होणार. तर आम्ही चांगलं नियोजन करून सुर्वे परिवाराची अ, पार्टी नवीन उभा करणार, युवा पिढी उभा करणार व ते निवडून येणार. आणि ती निवडून आल्यानंतर आम्ही गावाचा विकास, पाणी स्वच्छ, स्वच्छता, लाईट पूर्ण आणि जे अ, रस्ते असतील, गटारे असतील, ह्यांची जी कामं राहिलेत ते सगळी पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करीन. आणि एक गावाचा नवीन कायापालट करण्याच्या दृष्टीने आम्ही ते अ, आत्मसात करीन व बऱ्याच योजनांचा लाभ ह्या अ, लाभार्थ्यांना मिळत नाहीत. त्यामुळे त्या बी शासनाच्या जेवढ्या स्कीम आहेत त्या ती माझ्यापर्यंत तर मी आता सध्या तरी लोकांना पोहोचवायचा प्रयत्न करतोय. पण जर सत्ता आमची आली तर ह्याच्यापेक्षा आणखीन जास्त ओघाने आम्ही ते अ, जे शासनाच्या स्कीम आहेत ते घराघरापर्यंत व त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन.
परंतु सुर्वे परिवाराला कुठेतरी डावललं जातंय. अ, आता सध्या मोडनिंबमध्ये नवीन आघाडी तयार होते असं अ, सातत्यानं कानावर येतंय. त्यात आपल्या आता जे आपण अ, काय तीन चार अ, आपल्यातल्या लोकांची नावं घेतली, अ, त्यापैकी अ, सर्वांनाच डावललं जातंय. तर याकडे आपण कसं पाहता?
नाही नाही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, डावललं जाते किंवा लोणच्यासारखा उपयोग केला जातो. एक सुर्वे घ्यायचा, जेवण करतो तेवढं लोणच्यापुरतं पुन्हा ढकलून द्यायचा, सोडून द्यायचा, म्हणजे असं झालेलं आहे. तर इथून पुढं ही सुर्वेसुद्धा सगळेजण आत्मपरीक्षण करतील आणि ती सर्वजण आम्ही सगळी बसून एका ठिकाणी एक निर्णय घेईन आणि एका दिलानं काम करून सत्ता आणीन आणि छानपैकी मोडनिंबला ज्या सुविधा वंचित आहेत त्या सुविधा पूर्ण आणण्याचा प्रयत्न करीन आणि गाव सुखसमृद्धीसारखं कसं होईल ह्या दृष्टिकोनानं आम्ही अ, सर्व वाटचाल करेन. आता इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे, आपल्याला मोडनिंबमध्ये एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तर एखादा हॉलसुद्धा नाही. तो आंबेड त्या राजवाडा हॉलमध्ये जो हॉल आहे तो इतका घाण असतो आणि तिथले जे अ, त्या वार्डाचे मेंबर आहेत ते चावी अ, त्यांच्याकडे असती, पण तिथं इतकी घाण असती की कोण टॉयलेटला जातंय, कोण काय करतंय त्याच्याकडे लक्ष नाही. ते जर स्वच्छ असतं तर तिथंसुद्धा चांगला कार्यक्रम होऊ शकतो, पण ते स्वच्छच नसतं कधीच. त्यामुळं परवा मला अ, अण्णासाहेब पाटील महामंडळ सारथी संस्थेच्या वतीनं महिलांसाठी तीस दिवसाचा कोर्स होता. शासनाचा कोर्स आहे तो न रुपया घेता. त्याच्यासाठी शासनानं पत्र दिलं ग्रामपंचायतला, पण ग्रामपंचायतनं ते पत्र स्वीकारलं आणि दोन दिवसानं चार दिवसानं फोन आला की आमची एक तारीख आहे लग्नाची त्यात. मग कंटिन्यू एक महिन्याचा क्लास असताना सुद्धा तुम्ही लग्नाची तारीख घेताय, मग तुम्ही पत्रच घ्यायला पाहिजे होतं ना शासनाचं. शासनाचा स्कीम आहे ती. हां, म्हणजे तुम्ही किती येड्यात काढताय लोकांना. जर तसा हॉल चांगला असता तर तिथं चांगला झाला असता ना. तर आम्हाला ते काय करावं लागलं, ज्येष्ठ नागरिक संघाला आपलं अं, म्हणजे त्यांना विनंती करावी लागली आणि त्यांनी एका मिनिटात होय म्हणले, चंदू आबा घेऊन जावा मी चावी देतो. तर आता जवळजवळ आठ मार्चला संपतोय तो कोर्स. तर तिथं छानपैकी कोर्स चालू आहे, तीस बत्तीस महिला येतात, आरे वर्कचं ट्रेनिंग चालू आहे, छानपैकी चालू आहे. पण तिथं टॉयलेटची सोय नाही राजवाडा हॉलमध्ये, बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही. त्यामुळे इतकं दुर्दैव आहे, एक हाती सत्ता असून पंचवीस वर्ष एक साधा हॉल नाही चांगला. तर ही अं, म्हणजे सर्व गावकऱ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की आपल्या गावात एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर एक छान हॉल नाही.
आपल्याला जर दोन्ही पार्ट्यांनी डावललं तर आपण अ, दुसरा पर्याय काय घेणार आहात का नाही?
दोन्ही पार्ट्या म्हणजे सत्ताधारी आणि आता जी विरोधक होऊन काहीतरी लढायचं म्हणतात तसं.
सत्ताधारी पार्टीने जरी आपला विचार नाही केला आणि विरोधात जी आघाडी तयार होती नवीन, त्या आघाडीने जर आपला नाही विचार केला तर आपण एक तिसरा पर्याय म्हणून आपली तयारी असणार आहे की नाही?
शंभर टक्के हा महत्त्वाचा विषय आहे. शंभर टक्के ह्या दोन्हीला सोडून मी आता सुर्वे परिवाराचा अजून आमची चर्चा झाली नाही, तरीसुद्धा मी सांगतो की मी स्वतः पार्टी उभा करणारच आहे सुर्वे परिवार म्हणून. आणि सुर्वे परिवारावर काम करणारी खूप लोक म्हणजे अ, प्रेम करणारे लोक भरपूर आहेत. पण काय झालंय, सगळं असं अ, चार बाजूला चार तोंड झाले सुर्वेची, त्यामुळे त्या लोकांना असं ठोस दिसत नाही कोण, त्यामुळे लोक अशी विखरलेत. ज्यावेळेस आम्ही सगळी एका ठिकाणी येईल का सुर्वे, त्यावेळेस ही सगळी एक आपोआप फाटीवर येणार आहे आणि सत्ता एकमुखी आमची येईल. शंभर टक्के आम्ही हा सुर्वे परिवार म्हणून एक पॅनल उभा करणार आहे आणि निवडून आणणार आहे, त्यात काय शंका नाही. ह्या दोन्हीचा विषयच नाही आमचा काय.
धन्यवाद आबा. तर हे होते आपल्यासोबत शिवसेना गटनेते दीपक आबा सुर्वे. त्यांनी आपल्याला सांगितलंय की आमचा कोणी विचार करो अगर न करो, सुर्वे परिवार म्हणून मी स्वतः एक पार्टी उभा करणार आणि अ, येणारी ग्रामपंचायत निवडणूक लढवणार. व्हीबीपी न्यूजसाठी विजयकुमार परबत, मोडनिंब.